माननीय
शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी माजी खासदार Sanjay Kaka Patil यांच्या नेतृत्वाखाली तासगाव येथे झालेल्या चक्काजाम आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. हजारो शेतकरी, शेकडो ट्रॅक्टर तसेच शेळ्या मेंढ्यासह आलेल्या बळीराजांमुळे तासगाव शहरातील सर्व प्रमुख रस्ते ठप्प झाले. सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू झालेल्या या आंदोलनामुळे शहरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. या आंदोलनावेळी बोलताना माजी खासदार Sanjay Kaka Patil म्हणाले, निसर्गाचा लहरीपणा आणि सरकारी धोरणामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. बळीराजाचे जगणे अवघड झाले आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मी गप्प बसणार नाही, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, आज शेती परवडत नाही. खर्च आणि उत्पन्न यांचा मेळ लागत नाही. 4-5 एकर जमीन असलेल्या शेतकऱ्याच्या मुलालाही लग्नासाठी अडचणी येतात, असे ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उभारलेला हा एल्गार तासगावात ऐतिहासिक ठरला असून दिवसभर शहरात कर्जमुक्ती द्या च्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले.
तुम्हाला एक विनंती आहे, हा लढा ना प्रसिद्धीसाठी ना कुठल्या पक्षाच्या फायद्यासाठी. शेतकरी हाच पक्ष, शेतकरी हाच नेता समजून काम करूया आणि ही लढाई जिंकण्यासाठी सगळे आपण संघर्ष करूया. आता काही माणसं म्हणतील अनेक संघटना काम करतायत, त्या कंटाळल्या, थकल्या, कालांतरानं त्या अडचणीत आल्या, पण आपणाला कर्जमाफी हे एकमेव उद्देश डोळ्यापुढे घेऊन जायचं आहे. द्राक्षबागाची अवस्था ती, सोयाबीनची अवस्था ती, कडधान्याची अवस्था ती, त्याच्यामध्ये माती 7-7 किलो धरायला लागले, मॉइश्चर 18-18, 19% धरायला लागलं. जरी सरकारनं त्याची एमएसपी धरली तरी सुद्धा एमएसपी पेक्षा 400-400 500-500 रुपये भाव कमी येतो, कारण तो व्यापारी सांगतो मॉइश्चर 10 पाहिजे, मॉइश्चर 18 येतं, पैसे कापले जातात. आणि त्या शेतकऱ्याची अवस्था अशी आहे, तो पीक कर्ज घेण्यासाठी ऊस दाखवायला लागला, मागचे खर्च भागवण्यासाठी पुढचे पैसे उचलतोय. बँका असतील, मल्टीनॅशनल बँका असतील, या ठिकाणी काम करणाऱ्या नॅशनल बँका असतील, शेड्यूल बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, पतसंस्था असेल, खाजगी सावकारी असेल, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला आपण प्रतिकार केला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, तेव्हा त्यातून आपली सुटका होणार आहे. इथला दुपारी आपण पुन्हा कवठे महांकाळला तिकडे ठेवलेला आहे. एका ठिकाणी मोठा कार्यक्रम घ्या. काही माझे हितचिंतक मित्र आहेत, काही माझ्याही बरोबर काम करणारी माणसं आहेत. मी सांगितलं गर्दीत धुंडा पैसा चालवायचा नाही, नाणं वाजवूया आणि मग संघर्ष करून हक्काने ते पुढे जाऊया.
एका ठिकाणी गोळा करा, बातम्यांना सांगा. आज अवस्था आपण बघता ते आम्ही पोलीस यंत्रणेला 2 दिवस आधी सांगितलं, आम्ही आवाहन केलं की या वेळेमध्ये इकडं वाहनं आणू नका. ही शेतकऱ्यांची वाहनं आहेत. शेतकरी किती एकजुटीनं रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा क्रांतिकारकांचा तालुका, ही चिंगारी लावल्यानंतर वनवा पेटवल्याशिवाय स्वस्त बसत नाही हे दाखवायसाठी या शेतकऱ्यांनी आपली वाहनं आणलेली आहेत. ही प्रवाशांची वाहनं अडवून त्यांची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा, यासाठी हा शेतकरी कधीच एवढा नेवळ शेतकरी या परिसरातला नाही. आज आपण तासगाव कवठेमहांकाळचं घेतलं, जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही मला खासदार म्हणून 2 वेळा काम करण्याची संधी दिली, पण म्हणतात आधी पाया भक्कम पाहिजे, आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जिल्हा हे डोळ्यापुढे मानून काम करू. आपणाला भय, भीती, धाकदपटशाही काहीही आपणाला त्या गोष्टीची तमा नाही. माझे हात जोडून राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या मायबाप जनतेसाठी ही संपूर्ण कर्जमाफी जे तुम्ही आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन तुम्ही या ठिकाणी लवकर पूर्ण करा. शेतकरी अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे, शेतकरी अतिशय अडचणीत आहे. हे दिवस बदलतील, पुढचे दिवस चांगले येतील म्हणून तो बिचारा वर्षानुवर्ष प्रयत्न करतोय, त्याचं सगळं थांबलंय, त्याचं सगळं खुटलंय. तेव्हा अधिक आमची परीक्षा घेऊ नका. मला राजकारणामध्ये कुणाला जिरवायचं आहे त्याच्याशी दोन हात करायला संजय पाटील व्यक्तिगत लढायला तयार आहे, पण त्या शेतकऱ्यांच्या आड येत असाल, शेतकऱ्यांच्या नरड्याला नट लावणार असाल तर मी प्रतिकार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी, त्यावेळी त्यांनी सांगितलं तुला काय तुझं राजकारण बघायचं असेल तर बघ. त्याने सांगितलं तुमचा मान अपमान सोडून, तुमची अवहेलना सोडून, जनतेची अवहेलना सोडून आपल्याला राजकारण करायची गरज नाही. काय आमदार खासदार झालो म्हणजे काय कावळा शोधले असं नाही, एवढं निवडक नेतृत्व अजिबात असत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की काय आज दिवस आहे, मराठ्याच्या विरुद्ध धनगर उठतोय, ओबीसीच्या विरुद्ध अमका उठतोय, सगळ्या जाती धर्मामध्ये विषवल्ली पेरलेली आहे. काय धोरण आहे, काय प्रकार आहे? तुमचं ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष बाजूला गेलं पाहिजे. काय भाषण करतोय आम्ही, कुणाला अंगावर सोडतोय, काय पेरतोय ते उगवणार आहे. अरे बाबा, रावणाची लंका जळाली, तुम्ही आम्ही की झाडकी पत्ती आहे.
सगळ्या देवांना आणि ग्रहांना त्यानं बंदिवासात ठेवलं होतं, त्या रावणाची लंका जळाली. अरे तुम्ही रावणापेक्षा वाईट काम करायला लावू नका, करू नका. अतिशय वाईट अवस्था आपल्याला येईल, पण या समाजाचं नुकसान चालू आहे. कोण कोणावर काय बोलतोय, काय बोललं पाहिजे, जिल्ह्याचा इतिहास, परंपरा काय, कोण कोणाला मुदगल्या करून काय करतोय, कोण कोणाला आक्षेप घेऊन जाती धर्मामध्ये विश्वनी पेरतोय, हे चांगलं नाही. तुम्ही आईची शपथ घेऊन सांगा, इथं आलेली माणसं 5-6 वर्षापर्यंत कोण कुणाला शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाळणारी माणसं आपण बघत होतो. भावकी गावकी ही निश्चित असायची. आज काय, तो अमक्या जातीचा आहे, तो अमक्या जातीचा आहे, ही जात पुढे येते, ह्याला विरोध करा, मग आपलं राजकारण साधवा. अरे कोणतरी आमदार, कोणतरी खासदार, कोणतरी मंत्री होण्यासाठी एवढी खालची पातळी गाठू नका. लाख चाहे तो क्या होगा, वही होगा जो मंजुरी खुदा होगा. हे लई दिवस चालत नाही. आम्ही थोडा संयम ठेवला, जाऊ दे, काही गोष्टी सांगितल्या, ऐकल्या गेल्या नाही, पण आपण ह्या सगळ्या गोष्टी भान ठेवला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये असं करू नका. राजकारणामध्ये कोण सत्तेवर येईल, कोण जाईल, कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही. या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आमदार होऊन गेलेले आहेत. दत्ताजीराव तात्या झाले, टीडी बापू झाले, संपत नाना झाले, दिनकर आबा झाले, बाबासाहेब तात्या झाले, दिनकर आबा झाले, आर आबा झाले, आत्ता रोहित पाटील आहेत. अरे पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे. आपण लोकांसाठी चांगलं काम करूया. माझे आपल्याला हात जोडून विनंती आहे, मान अपमान नाही, मी काही त्याचा प्रमुख नाही, मी काही त्याचा मोरक्या नाही, पण हे प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत. ज्यांनी आपल्याला उभा केलं, ज्यांनी आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ज्यांनी आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्या पाठीशी उभा केली, त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया. राजकारणामधले दिवस कुणाला कुणाचे किती दिवस आहे ते सांगता येत नाही, पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे, कुणी बोलायला तयार नाही. कोण बोलतंय? मगाशी कोणीतरी सांगितलं बच्चू कडू बोलताय, तो हिमतीनं लढायला लागलाय प्रशांत शेतकऱ्यांसाठी. आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल, हा संघर्ष मोठा करायचा असेल, ही कर्जमाफी मिळवायची असेल तर आपली एकजूट असली पाहिजे. तुम्ही समजून घ्या, आज इथं आलो, भाषण केली, बरं वाटलं, एवढ्याने विषय संपणार नाही. मागाशी मी सांगितलं, मेंढ्या घेऊन माणसं आले, शेरडा आहेत, मेंढ्या आहेत, बैलगाड्या आहेत, ट्रॅक्टर आहेत, काही गावातले डंपर माणसांचे शेतकऱ्यांचे आहेत, ते माती भरून आलेले आहेत, म्हातारी माती इकडची तिकडे देतात.
जेसीबी आहे, शेतकऱ्यांची वाहन आहे, काहीतरी करून माणूस आपलं पोटपाणी चालवण्यासाठी उद्योग करताय. ते सगळे घेऊन रस्त्यावर आले. म्हणून मगाशी मी सांगितलं की प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे, त्यांना तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी मिळवण्यासाठी पाहिजे. कुणाला नेता बनवायचं नाही, कुणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. तेव्हा तुमची साथ लागेल आणि हा लढा जिल्ह्यातून आपल्याला राज्यात न्यायचा आहे. यासाठी आपण सगळे प्रामाणिकपणाने काम करूया. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आपण सकाळी 9 वाजल्यापासून, म्हणजे गावातनं 7 वाजता निघाला, 7 वाजल्यापासून तुम्ही सगळे इथं या चौकामध्ये बसून जर आपण सगळ्या ड्रोनच्या माध्यमातून शूटिंग बघितलं तर प्रवाशांची वाहनं नाही, 3-3 4-4 किलोमीटर लागलेली वाहनं ही शेतकऱ्यांची आहेत. बाजार आहे, गर्दी करा, लोकांना त्रास होऊ द्या, पण आमचं राजकारण साधू द्या, ह्या सुद्धा भावना ठेवल्या नाही. आणि एवढी कमजोर प्रवृत्ती तुम्ही आम्हाला दिलेली नाही, तुमची शक्ती पाठीशी आहे, म्हणून आपण सगळे लढायला सज्ज होऊया. मी जाती धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला बोललो, त्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपल्या आपल्यात भांडणं लावून, जाती धर्मामध्ये विष पेरून, कुठला पक्ष, कुठला झेंडा, कुठलं चिन्ह, कुठला नेता याच्या पलीकडे येऊन आपली कर्जमाफी करण्यासाठी आपण सगळे एकत्रित राहूया. मी या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो.